साधारणतः दीड वर्ष आधी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर साधारणतः आठ एक महिन्या आधी राज्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या दोन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर मेहनत घेतलेली होती आता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत त्या जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका या सर्व निवडणुका गंभीरतेने झाल्या पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीनं अतिशय महत्वाची भूमिका आणि सर्व नियोजन करण्याच्या दृष्टिकोनातून काल राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे महसूल मंत्री सन्मान्य चंद्रशेखर बावनकुळे आणि प्रदेशाचे अध्यक्ष सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब यांनी नागपूर विभागाचा आढावा घेतला समृद्धीवर सुरक्षेच्या अनुषंगाने पोलीस चौक्या उभारल्या जाणार आहे काय नेमकी संकल्पना नागपूर मुंबई मुंबईकडे प्रवास करताना किंवा मुंबईवरनं नागपूरला येताना एक सुखकर प्रवास व्हावा याच्याकरता राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांनी समृद्धी महामार्गाची निर्मिती केली या महामार्गावरचा प्रवास अधिक हा त्या ठिकाणी सुरक्षितता सुरक्षित व्हावा याच्याकरता पंधरा पोलीस मदत केंद्र या ठिकाणी आपण सुरू करतोय त्याचा आढावा काल या संदर्भात घेण्यात आला लवकरात लवकर हे पंधराही पोलीस मदत केंद्र आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहोत सहकार क्षेत्राबद्दल नाही सहकार क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या याच्याकरता वेगवेगळ्या समित्या त्या ठिकाणी असतातच आता पुन्हा आपण सर्वजण आणतो की आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष त्या ठिकाणी आहे त्या आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्षामध्ये अनेक कार्यक्रम केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी घेण्यात आले अजून कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू आहेत